नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहेत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे,
जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए सिंह, बी चित्ता, सी बिबट्या आणि डी हत्ती. तर तुमचं योग्य उत्तर आहे चित्ता. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पिकासो हे नाव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए चित्रकला, बी संगीत, सी विज्ञान आणि डी साहित्य.
तर तुमचं योग्य उत्तर आहे चित्रकला. पिकासो हे नाव चित्रकलाशी संबंधित आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या शरीरात कोणता अवयव रक्त शुद्ध करतो? तुमचे पर्याय आहेत ए हृदय, बी मूत्रपिंड म्हणजे किडनी, सी फुफ्फुसे आणि डी यकृत म्हणजे लिव्हर. तर तुमचं योग्य उत्तर आहे मूत्रपिंड म्हणजे किडनी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ट्विटर या ॲपचे लोगो कोणत्या पक्षावर आधारित आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए कबूतर, बी गरुड, सी निळा पक्षी आणि डी मोर. तर तुमचं योग्य उत्तर आहे निळा पक्षी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए दिल्ली विद्यापीठ, बी मुंबई विद्यापीठ, सी बनारस हिंदू विद्यापीठ आणि डी कलकत्ता विद्यापीठ. तर तुमचं योग्य उत्तर आहे कलकत्ता विद्यापीठ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए 1998, बी 1992, सी 2000 आणि डी 1995.
तुमचे योग्य उत्तर आहे 1998. गुगलची स्थापना 1998 रोजी झाली होती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कपडे इस्त्री करण्यासाठी कोणती ऊर्जा वापरली जाते?
ऑप्शन आहेत ए उष्णता ऊर्जा, बी प्रकाश ऊर्जा, सी ध्वनी ऊर्जा आणि डी रासायनिक ऊर्जा.
तर तुमचं योग्य उत्तर आहे उष्णता ऊर्जा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक खेळांचे प्रतीक किती वर्तुळांनी बनलेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए 4, बी 5, सी 6 आणि डी 7. तर तुमचं योग्य उत्तर आहे 5. ऑलिम्पिक या खेळाचे प्रतीक 5 वर्तुळांनी बनलेले आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मोदी जॅकेट या नावाने ओळखले जाणारे जॅकेट कोणत्या प्रकारचे आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए लांब कोट, बी बिनबाही जॅकेट, सी लेदर जॅकेट आणि डी हुडी. तर तुमचे योग्य उत्तर आहे बिनबाही जॅकेट. मोदी जॅकेट हे बिनबाही जॅकेट या प्रकारचे आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, JPG आणि PNG हे कोणत्या प्रकारच्या फाईलचे स्वरूप आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए ध्वनी फाईल, बी व्हिडिओ फाईल, सी चित्र फाईल आणि डी दस्तऐवज फाईल. तर तुमचे योग्य उत्तर आहे चित्र फाईल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए बंगाली, बी मराठी, सी हिंदी आणि डी तामिळ. तुमचे योग्य उत्तर आहे हिंदी. हिंदी ही भाषा भारतात सर्वात जास्त बोलली जाते.
तुमचा पुढचा प्रश्न आहे, पेनड्राईव्हमध्ये माहिती साठवण्यासाठी कोणता घटक वापरला जातो?
तुमचे ऑप्शन आहेत A magnetic disc, B semiconductor memory, C optical disc आणि डी फ्लॉपी डिस्क. तर तुमचे योग्य उत्तर आहे सेमीकंडक्टर मेमरी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, UNOचे मुख्यालय कोठे आहे? UNOचे फुल फॉर्म आहे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. याची स्थापना झाली होती 1945 रोजी. तर तुमचा पहिला ऑप्शन आहे London, B Paris, C New York आणि डी जिनिव्हा. तर तुमचं योग्य उत्तर आहे न्यूयॉर्क. तुमचा पुढचा प्रश्न आहे, फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणून कोण ओळखले जातात? तुमचे ऑप्शन आहेत ए महात्मा गांधी, बी सरदार पटेल, सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डी पंडित नेहरू.
तुमचे योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत A Steve Jobs, B Bill Gates, C Mark Zuckerberg आणि डी इलॉन मस्क. तुमचं योग्य उत्तर आहे बिल गेट्स. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ताजमहल हे कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए दिल्ली, बी आग्रा, सी जयपूर आणि डी लखनौ. तुमचे योग्य उत्तर आहे आग्रा. ताजमहल हे आग्रा या शहरात आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ईमेलचा शोध कोणी लावला? तुमचे ऑप्शन आहेत A Elon Musk, B Ray Tomlinson, C Bill Gates आणि डी चार्ल्स बॅबेज. तुमचे योग्य उत्तर आहे रे टॉमलिन्सन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवन कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए मुंबई, बी चेन्नई, सी दिल्ली आणि डी कोलकाता. तुमचे योग्य उत्तर आहे दिल्ली. मित्रांनो, राष्ट्रपती भवन हे दिल्ली येथे आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, इंडिया गेट कोणाच्या स्मरणार्थ बांधण्यात आले? तुमचे ऑप्शन आहेत ए सैनिक, बी शेतकरी, सी नेते आणि डी राजे. तुमचे योग्य उत्तर आहे सैनिक. इंडिया गेट हे सैनिकांच्या स्मरणार्थ बांधण्यात आले होते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉन या कणाचा शोध कोणी लावला? तुमचे ऑप्शन आहेत A Newton, B J. J. Thomson, C Einstein आणि डी डाल्टन. तुमचं योग्य उत्तर आहे जे. जे. थॉम्सन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, फेसबुकचे सुरुवातीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहेत A my book, B face space, C the Facebook आणि डी फ्रेंड हब. तुमचं योग्य उत्तर आहे the Facebook. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पहिला मोबाईल फोन कोणत्या वर्षी तयार झाला? तुमचे ऑप्शन आहेत ए 1973, बी 1985, सी 1990 आणि डी 2000.
तुमचे योग्य उत्तर आहे 1973. मित्रांनो, पहिला मोबाईल फोन 1973 रोजी बनवण्यात आला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.